नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपासंदर्भातले एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आलेला आहे. देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 26 सप्टेंबर 2024 रोजी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे 26 तारखेला कापूस आणि सोयाबीनचं म्हणजे भावांतर योजनेचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. मग आता 26 तारखेला कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार नाही, याचबरोबर आता 26 तारखेपर्यंत जवळपास शेतकऱ्यांना कोणती कामे करायची आहेत जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वाटपाचा मुहूर्त ठरलेला आहे आणि राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून अनुदान वाटपाची अखेर तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून 26 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान खात्यामध्ये येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि हे अनुदान देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे अनुदान वितरित होईल आणि हे अनुदान डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे, थेट हस्तांतरण लाभाद्वारे म्हणजेच DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, हे हेक्टरी 5,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे 10,000 रुपये एका पिकासाठी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं एकच म्हणजेच आपण जर विचार केला तर एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस याचबरोबर 2 हेक्टर सोयाबीन असं मिळून 4 हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला 5 चोक 20 म्हणजे हेक्टरी 5,000 रुपयानं 4 हेक्टरचे 20,000 रुपये येणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 4 हेक्टर सोयाबीनच असेल तर त्याला 4 हेक्टरचे 20,000 येणार नाही, त्याला 2 हेक्टरचेच 10,000 रुपये येणार. म्हणजे प्रत्येक पिकासाठी 2 हेक्टरची मर्यादा आहे आणि एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर 2 हेक्टर सोयाबीन असेल आणि एखाद्या शेतकऱ्याचं 4 हेक्टर असेल तरी दोघांनाही समान म्हणजे 10,000 रुपये येणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस आणि एक हेक्टर सोयाबीन असं मिळून 3 हेक्टर असेल तर त्याला 3 हेक्टरचे 15,000 रुपये येणार. म्हणजे किमान 20 गुंठे, जास्तीत जास्त 2 हेक्टर एका पिकासाठी आणि किमान 1,000 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये एका पिकासाठी आणि जास्तीत जास्त 20,000 रुपये दोन्ही पिकासाठी, अशा पद्धतीचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. मित्रांनो, आता कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून दुरुस्ती यादी सुद्धा आता प्रत्येक ग्रामपंचायतवरती किंवा गावातल्या ग्रुपवरती पाठवण्यात आलेली आहेत. त्यामध्ये दुसऱ्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची गेल्या वर्षी पीक पाहणी केली होती परंतु यादीमध्ये नाव आलेलं नव्हतं, सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाच्या नोंदी नव्हत्या ई पीक पाहणी करून देखील अशा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते. परंतु अखेर <clears throat> महसूल विभागाला कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून हे सगळे प्रॉब्लेम कळवले आणि महसूल विभागाच्या माध्यमातून अखेर ही दुसरी यादी प्रसिद्ध झाली आणि त्या दुसऱ्या यादीमध्ये भरपूर शेतकऱ्यांची आता संमतीपत्रे, नाहरकत प्रमाणपत्र, याचबरोबर जे काही ॲफिडेव्हिट फॉर्म आहे हे सुद्धा फॉर्म जमा करण्याचे राहिलेले आहेत. मग असे जर फॉर्म जमा करायचे राहिले असेल तर तुमच्या खात्यामध्ये 26 तारखेला अनुदान येणार नाही, परंतु तुम्हाला 24 तारखेपर्यंत हे संपूर्ण कामं करावी लागणार आहेत. ज्यामध्ये जे वैयक्तिक खातेदार शेतकरी असतील त्यांनी जर अद्यापपर्यंत जर नाहरकत त्यांनी जर अद्यापर्यंत जर संमतीपत्र जर दिलेले नसतील तर लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र द्यायचे आहेत. त्या संमतीपत्रामध्ये इंग्लिशमध्ये माहिती भरायची आहे, जेणेकरून DBTने पैसे येण्याकरिता ही माहिती महत्त्वाची असते. आणि याचबरोबर त्या संमतीपत्राला तुमचा आधार कार्डचा झेरॉक्स जोडून द्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या आधार संबंधी डेटा वापरण्याबाबत तुमचं संमतीपत्र घेतलं जाईल आणि त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आणि संमतीपत्राबरोबर तुम्ही जर सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म हा फॉर्म तुम्हाला हे दोन डॉक्युमेंट द्यायचे आहेत. मित्रांनो आपण जर पाहिलं तर एकूण राज्यातील 1 कोटी शेतकऱ्यांपैकी 16 ते 17 लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना ॲफिडेव्हिट फॉर्म याचबरोबर ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. म्हणजे पुढे जर काय प्रॉब्लेम आला तर कृषी सहाय्यकाला ते ना हरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे हे तुम्हाला हे देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर मित्रांनो जर आपण जर पाहिलं तर आता यासाठी कोणते शेतकरी पात्र झालेत, कोणते शेतकरी अपात्र झालेत, आता संपूर्ण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते शेतकरी अपात्र झालेत ही माहिती मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची म्हणजे खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली नसेल तर ते शेतकरी अपात्र झालेले आहेत. परंतु जे शेतकरी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांची सातबाऱ्यावर नोंद नसेल तर त्यांना मात्र पात्र केले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगलेली आहे. आणि जे शेतकरी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली आहे ते मात्र पात्र झालेले आहेत. हे सोप्या पद्धतीने आहे. याचबरोबर पुढचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली आहे परंतु त्यांचं कापूस आणि सोयाबीनचा जर पेरा नसेल तर त्यांनाही या अनुदानापासून वंचित ठेवलं जाणार आहे. त्यांची इतर पिकं असू शकतात, म्हणजे कापूस सोयाबीनच्या व्यतिरिक्त मूग असू शकतो, उडीद असू शकतो, दुसरे बागायती पिके असू शकतात, याचबरोबर बहुवार्षिक फळपिके असू शकतात. मग तशा शेतकऱ्यांना याच्यापासून वंचित ठेवलं जाणार आहे. म्हणजे हे फक्त अनुदान कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आहे आणि हे फक्त भावांतर योजनेचं अनुदान आहे आणि हे खरीप हंगाम 2023 साठीच लागू राहील, अशी माहिती राज्य सरकारच्या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, शेतकऱ्यांना सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून पहिला GR 29 जुलैला काढला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा. त्या दुसऱ्या GRमध्ये मग दुसरा GR त्याच्यानंतर काढला. दुसऱ्या GRमध्ये एकूण 4194 कोटी रुपये मंजूर केले, 4194 कोटी 68 लाख रुपये, ज्यामध्ये कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये, सोयाबीनसाठी 2634 कोटी रुपये, म्हणजे असे मिळून 4100 4194 कोटी 68 लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि हे पैसे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वापरले जाणार आहेत. आणि हे अनुदान वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून एक सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सेंट्रलाइज अकाउंट म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये हे अनुदान वाटप करण्याबाबत एक खातं ओपन करण्यात आले. आता या खात्यामध्ये एकूण 4192 ते 4194 कोटी रुपये जमा झाले आहेत आणि 26 तारखेला ते पैसे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता KYC शेतकरी म्हणजे KYC कोणत्या शेतकऱ्याला करावी लागणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना करायची गरज नाही, हे मात्र थोडक्या एका मिनिटाच्या माध्यमातून समजून घेऊयात. मित्रांनो, जे शेतकरी PM किसानचे आणि नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत त्यांना मात्र KYC करायची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ भेटत नाही, आता 2 वर्षापूर्वी किंवा गेल्या वर्षी जमीन नावावर झालेली असेल तर त्यांना मात्र KYC करावी लागेल. कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी KYC करण्याकरिता कृषी विभागाच्या माध्यमातून सांगलं जाईल आणि ती तशा गाईडलाईन जर आल्या तर आपण लवकरच कळू आणि ही 26 तारखेच्या अगोदर ही संपूर्ण कामे करण्याकरिता कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर <clears throat> जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी आहेत त्यांना मात्र KYC करण्याची गरज नाही, कारण की PM किसानचा आणि नमो शेतकरीचा डाटा, संपूर्ण आधारचा डाटा मॅच करण्यात आलेला. जवळपास 68 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा डाटा आतापर्यंत PM किसानच्या डेटाशी आणि नमो शेतकरी योजनेच्या डेटाशी आणि कापूस सोयाबीनच्या अनुदानाच्या डेटाशी जमा म्हणजे असा व्हेरीफाय केलेला आहे, जॉईंट केलेला आहे. त्यामुळे त्यांचं अनुदान मात्र येणार आहे. परंतु काही शेतकरी राहिलेले आहेत ते 26 तारखेपर्यंत, 26च्या आत आपल्याला संपूर्ण कामं करावे लागतील, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची दिलासादायक बातमी आहे आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून ही तारीख देण्यात आलेली आहे की 26 सप्टेंबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे अनुदान वितरित होईल अशी माहिती देण्यात आली आहे. आता बघणंही महत्त्वाचं आहे की 26 तारखेला हे अनुदान वितरित होतं का, अशी माहिती देण्यात आली. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि सगळी माहिती म्हणजे डिटेलमध्ये मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.